पवित्रता तीर्थाचे तीर्थरूप आहे, जे तपोतेजाचे पुंज आहेत, सर्व ज्ञानाचा समुच्चय आहे. आणि फार काय सांगावे तर तीर्थांनाही पवित्र करणारे महातीर्थ असे आदरणीय भाई त्यांच्या चरणी मी नतमस्तक होतो. तसेच संस्थेचे महाव्यवस्थापक प्रताप साहेब, तसेच वरिष्ठ व्यवस्थापक, सर्व शाखा व्यवस्थापक आणि अधिकारी वर्ग यांचे मी या ठिकाणी आभार मानतो की आपण माझा वाढदिवस साजरा केला, त्यावर मी सर्वांचे आभार मानतो. तसेच या वाढदिवसाबाबत अजून एक मी आपणास विनंती करतो की आपले हे प्रेम असेच कायम राहो. त्याबरोबर अजून एक मला अशी नम्र विनंती करावीशी वाटते की आपण संस्थेच्या कामकाजामध्ये नवीन नवीन बदल करत आहोत, नवीन नवीन आपण कार्यपद्धती आणत आहोत, तर त्यामध्ये सुद्धा आपल्या सर्वांचा हातभार लागावा आणि प्रत्येकाने या कार्यक्रमामध्ये आपलं म्हणजे हातभारामध्ये प्रत्येकाने आपलं सर्वांचं साथ असावी असं मला वाटतं. वाढदिवस म्हटलं की एक नेहमीची गोष्ट असते. एक पंकज नाही तर नितीन एक आपला प्लॅस्टिकचा फुलांचा गुच्छ आपला घेऊन येतो आणि आपले संदेशचे पेढे. भाई प्लॅस्टिकच्या फुलांचा गुच्छ देतात, कोणीतरी पेढा भरवतो आणि वाढदिवस साजरा होतो. पण मी या गोष्टीकडे एक वेगळ्या नजरेनं पाहतो की भाई जेव्हा प्लॅस्टिकच्या फुलांचा गुच्छ देतात तेव्हा काय होतं, तेव्हा भाईंचा स्पर्श त्या फुलांच्या गुच्छाला होतो. बघा काय होतं ते, तेव्हा ती फुले भरून येतात. भाईंचा स्पर्श त्या फुलांच्या गुच्छाला होतो तेव्हा ती फुले विविध रंगाच्या छटा दर्शवतात. भाईंचा स्पर्श त्या फुलाला होतो तेव्हा ती फुले सुवासिक होतात. भाईंचा स्पर्श त्या फुलाला होतो तेव्हा ती फुलं म्हणजे एक सुखाचा मळाच निर्माण होतो. आणि तो जे सुखांचा फुलांचा मळा असलेला तो गुच्छ त्या भाई आपल्याला देतात तेव्हा त्या फुलांचा गुच्छ म्हणजे ते फुलांचा जो काही भरलेली फुलं असतात ते आपल्याला प्रफुल्लित करतात, आनंदित करतात. ती जे फुलांचा जो काही विविध रंगाच्या छटा असतात त्यांना आपल्या जीवनाचे आयुष्य उजळून निघतं. ते काही सुवासिक फुलं असतात म्हणजे भाईंचा जो काही कर्तृत्वाचा किंवा काही अध्यात्माचा सुगंध असेल तो आपल्या अंगाला लागतो, आपलं अंग प्रज्वलित होऊन जातं. तो काही सुखाचा जे काही गुच्छ आहे किंवा तो सुखाचा मळा आहे तो जेव्हा आपल्याला मिळतो, हा म्हणजे कोण आहे की भाईंच्या आशीर्वादाचा आहे. म्हणजे माऊली म्हणतात ना, कृपा दृष्टीच्या ओलावे सासिंदे प्रसन्नतेचे मूळ. म्हणजे हा जो प्रसन्नतेचा मळा आहे हा आपल्याला भाई आपल्याला देतात असं मला वाटतं. मी पुन्हा एकदा भाईंच्या चरणी नतमस्तक होतो. अजून एक मला या ठिकाणी सांगावंसं वाटतं की आता ह्यांनी सांगितलं, आपले थोडं काही लांबटला होतं, झाले दोन. यांनी सांगितलं आपल्या किरण मावळे साहेबांनी की आपल्याला हबप होऊन म्हटलं आनंद झाला. पण माझी एक इच्छा अशी आहे की आता सध्या मी माझ्या मिसेसला सांगणार आहे की तिथं प्रवचन करायला. माझी इच्छा अशी इच्छा आहे की वेशभूषा करून, म्हणजे टोप बीप लावून ते मागे ते चोपीदार असून ते करून आमच्या अण्णांच्या नावाने जे काही बांधलेलं आहे केदारनाथ धाममध्ये तिथं सर्वात मोठं प्रवचन करायचं. पूर्वीचं कारण आहे मला नाही बोलायचं, मी आता अभंग आहे माझ्याकडे की तेव्हा ते मी चांगला बोलू शकतो, पण ते सध्या नाही. सध्या आता माझ्याकडे खूप आहे, म्हणजे मी आता LLBचं करतोय, BMS करतोय, Indian School of Business Management, त्याच्यामध्ये डॉक्टरेट इन मॅनेजमेंट स्टडी हा एक माझा अभ्यासक्रम चालू आहे. परत बाकीचा आता पुढच्या वर्षी म्हणजे या वर्षी म्हणजे PhD बी चालू होईल, त्यामुळे मला खूप व्यस्त आहे त्यामध्ये. त्यामुळे सध्या मी त्या भागाकडे म्हणजे की त्या विषयाकडे लक्ष देत नाही. आता अजून एक दुसरं एक सांगायची अशी गोष्ट वाटते की प्रत्येकाने शिक्षण आणि अभ्यास म्हणजे विचार केला पाहिजे शिक्षणाचा, ते शिक्षण फार महत्त्वाचं आहे. आता आपल्याकडे हाच कमी आहे की आपण शिकत नाही, प्रशिक्षण घेत नाही. आमच्या आजोबा आम्हाला सांगायचे की माणूस हा अजन्म विद्यार्थी असतो. एज्युकेशन सर्वात महत्त्वाचं आहे. मी मागे बी बोललो होतो, education is the most powerful weapon which can use for change our world. जर आपल्याला बदलायचं असेल, आपलं जग बदलायचं असेल तर आपल्याला शिक्षण हे घेतलंच पाहिजे. आता कोणतं शिक्षण घ्यायचं हे तुम्हाला सर्वांना माहीतच आहे. आणि दुसरी त्यावरती गोष्ट असे की आपण प्रत्येकानं वाचनाची आवड ठेवली पाहिजे. मी तर म्हणतो ग्रंथ वाचन करा. आता प्रत्येकजण वाचतात, ज्ञानेश्वरी वाचतात, काही जण दासबोध वाचतात. संतांनी दिलेली आपल्याला मोठी ठेव आहे ग्रंथ. मी तर म्हणतो ज्ञानेश्वरी वाचायला सुरुवात करा प्रत्येकानं, खूप बदल होतो. आमच्या एकनाथ महाराज म्हणतात ना, ग्रंथश्रेष्ठ ज्ञानदेवी एकतरी ओवी अनुभवावी. संत जनाबाई म्हणतात, वाचावी ज्ञानेश्वरी डोळा पाहावी पंढरी. समर्थ रामदासांनी तर त्याबाबत एक मोठा असा समासच लिहिलेला आहे, माहीत असतो तुम्हाला ते ग्रंथ वाचनाचा. आता ते सर्व टिक्के लावले दिसते सर्व ग्रंथ वाचनाचे. तर मला वाटतं जाता जाता तेवढा एक समास बोलतो आणि हा विषय थांबतो, म्हणजे आपल्याला ग्रंथाचं महत्त्व किती ते कळेल. जय जय रघुवीर समर्थ, जय जय रघुवीर समर्थ. जेणे परमार्थ वाढे अंगी अनुताप चढे, भक्ती साधन आवडे त्या नाव ग्रंथ श्रीराम. जो ऐकताच गर्भगळे का ते भ्रांतीच मावळे, ना तरी एक तरी वळे मन भगवंती श्रीराम. जेणे होय उपरती अवगुण पालटती, जेणे चुके अधोगती त्या नाव ग्रंथ श्रीराम.
जेणे धारिष्ट चढे, जेणे परोपकार घडे, जेणे विषय वासना मोडे, त्या नाव ग्रंथ श्रीराम. जेणे होय ज्ञान, जेणे ग्रंथ होय ज्ञान, जेणे होई जे पावन, त्या नाव ग्रंथ श्रीराम. जय जय रघुवीर समर्थ. धन्यवाद.
छान छान.